36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लासलगाव येथे सन 2000 ते 2001 चे वाणिज्य शाखेचे विद्यार्थी यांनी स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात साजरे केले. तब्बल 24 वर्षांनी एकत्र या त्या सर्व मित्रांनी आपल्या गुरुजनांचा यथोचित सत्कार केला. या प्रसंगी सर्व क्षेत्रातील विद्यार्थी जे आज उत्कृष्ट कामगिरी करून वेगवेगळ्या क्षेत्रात प्रगती करतायत, विद्यार्थ्यांचे मनोगत ऐकून आणि त्यांचा सन्मान स्वीकारून सर्व गुरुवर्य भावूक झाले आणि आपण जे या विद्यार्थ्यांवर मेहनत घेतली त्याचे फलित आज आम्हाला दिसून येत आहे. या प्रकारे स्नेहसंमेलनात गुरुजींनी उद्गार काढले. सदर संमेलन हे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय लासलगाव येथे वाणिज्य शाखेच्या 12वीच्या विद्यार्थ्यांनी आयोजित केले होते.
सुमारे 20 वर्षानंतर आपल्या कॉलेज जीवन सोडल्यानंतर आज परत या ठिकाणी आपले सगळे मित्र एकत्र आलेले आहेत आणि त्यांनी स्नेहसंमेलन मांडलेलं आहे आणि अतिशय सुंदर रीतीने स्नेहसंमेलन झालेलं आहे. वेगवेगळ्या आम्ही 3 शिक्षक या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचा यथोचित सत्कार या ठिकाणी करण्यात आला. आणि त्याचबरोबर जे काही आम्ही आमचं म्हणणं जे काही होतं, जे काही बोलणं होतं, जे मार्गदर्शन होतं ते त्या सगळ्यांनी ऐकून घेतलं. सर्व मित्रांनासुद्धा एकमेकांना भेटून खूप आनंद झालेला त्यांच्या चेहऱ्यावर दिसत आहेत. आणि अशाच रीतीने यांनी पुढेसुद्धा एकत्रितपणे स्नेहसंमेलन घेत राहावं आणि आपसातलं प्रेम जे ते वाढवत राहावं हीच.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी कयूम शेख, मनमाड.